वडणगेच्या विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही, मतदारसंघातील सर्वांगीण विकास कामासाठी कटिबद्ध असल्याचे आमदार चंद्रदीप नरके यांनी वडणगे तालुका करवीर येथील एक कोटी पंच्याऐंशी लाखाच्या व विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना त्यांनी सांगितले. यावेळी माळवाडी साखळकर गल्ली येथील नागरी सुविधामधून काँक्रिटीकरण केलेल्या कामाचा, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील कन्या विद्यामंदिर समृद्ध शाळामधून कामकाज करणे कामाचा, तसेच मागासवर्गीय वस्तीमध्ये मिनी हाय मास्टर बसवणे व आंबेडकर थळोबा देवालय रस्त्याच्या कामाचा शुभारंभ अशा विविध कामाचा उद्घाटन समारंभ आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते तसेच जिल्हा परिषदचे माजी सदस्य व गोकुळचे संचालक एस आर पाटील यांच्या व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी गटनेते बाजीराव पाटील, नाणा पंचायत समिती माजी सदस्य इंद्रजित पाटील, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख शुभांगीताई पवार, कृष्णा जौदाळ, तंटामुक्त अध्यक्ष पंडित चौगले, सचिव सयाजी घोरपडे, राजाराम सहकारी साखर कारखाना संचालक सर्जेराव बोने पाटील, सुभाष पाटील, संजय देवणे, रमेश देवणे, बाळासाहेब पाटील, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष ज्योतिराम घोडके, दीपक वर्गे, अशोक चौगले, भोला देवणे, पप्पू नाईक, विक्रम राणे, महेश सावंत, अरुण जाधव, सूरज पाटील, पत्रकार सुधाकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.